उपमुख्यमंत्री Eknath Shinde समांतर मंत्रालय काढण्याची तयारी आज सामनाला फ्रंट पेज वैद्यकीय मदत कक्ष सुद्धा सुरू केला, वॉर रूम सुद्धा तयार केली.
सुरू केलाय. नाही, वैद्यकीय मदत कक्ष आहे, त्यांचा स्वतंत्र वॉर रूम आहे, कोऑर्डिनेशन एक रूम त्यांनी केलेला आहे. त्यानंतर ते पालकमंत्री पदावरून त्यांचे वॉर सुरू आहेत. त्यानंतर असे अनेक बाबतीमध्ये म्हणजे ते स्वतःची स्वतंत्र कॅबिनेट घेतात, स्वतःची स्वतंत्र कॅबिनेट घेतात ते आपल्या मंत्र्यांची. त्यानंतर त्यांच्या मंत्र्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्य फडणवीसांचे आदेश फार पाळू नका. अशा प्रकारे जेव्हा आव्हान दिलं जातं, हे आव्हान एकेकाळी मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये निर्माण झालं. समांतर सरकार होतं आणि त्याला आम्ही अंडरवर्ल्ड म्हणायचो. आता हे मंत्रालयामध्ये अंडरवर्ल्ड सुरू आहे ना, समांतर सरकार, पॅरलल गव्हर्नमेंट, हा समांतर सरकार, प्रति सरकार हे जर सुरू असेल तर या राज्याची अवस्था ही अराजक, राजकीय अराजक निर्माण झाल्यासारखी आहे. मंत्रालयामध्ये राजकीय अराजक निर्माण झालेलं आहे. Devendra Fadnavis हे खंबीर मुख्यमंत्री आहेत असं आम्ही मानतो. ते हे मोडून काढणार नसतील तर हे राज्य हे अराजकाच्या खाईत ढकललं जाईल. 56-57 आमदाराच्या ताकदीवर जे आमदार भाजपने निवडून आणले ईव्हीएमच्या माध्यमातून, त्या ताकदीवर सरकारला आव्हान देण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. आम्हाला काय कोणाविषयी प्रेम नाहीये.
मात्र शिंदे म्हणतात आमच्यात कुठलाही कोल्ड वॉर नसून सर्व थंडा थंडा कूल कूल असल्याचं म्हणतात. फडणवीस असतील त्या.
गृह मंत्रालयाकडून त्यांच्या सुरक्षा व्यवस्था देखील कमी केलेल्या आहेत. मंत्री असतील, आमदार असतील किंवा पक्षनेते असतील.
वाय दर्जाची जी सुरक्षा दिली होती आमदारांना.
मला का माहिती नाही, पण त्यांनी या राज्यामध्ये या राज्याची आणि हे वेड्यांचं सरकार आहे. वेड लागले या लोकांना. ही वेड्यांची जत्रा आहे मंत्रालयामध्ये. कोणाचा पायपूस कोणाच्या गळ्यात नाही. मंत्रालयात जाऊन पहा तुम्ही, गोंधळ आहे. शासकीय कार्यालयामध्ये गोंधळ आहे. गृहनिर्माण खात्यामध्ये, म्हाडामध्ये, SRA मध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे.